तर आत्ता विषय असा आहे, काल दीपाला साडी घेतली होती बघा, आणि दीपालीने एक शब्द मला बोलली होती की माझ्याकडे बघून काय म्हणजे माझ्या मला मला बघून कोणी पोरगीच नसती दिली, म्हणजे माझा चेहरा बघून. आणि मग चेहरा बघून तर मग म्हणलं चेहरा बघून म्हणल्याच नंतर चेहरा माझा चांगला आहे का? आयला म्हणलं काळा बिळा तर नाही ना मी लय मोठा. तर मग माझ्या डोक्यात आलं की आयला म्हणलं पावडर लावून बी माणूस काय गोरो व्हायना. नंतर मी मग डव शॅम्पू आपलं काय डव साबण आणला, म्हणलं गोरो होईन का काय. मग पुन्हा पुन्हा मग आणलं ही सात दिवसाची काय सात दिवसात गोरं पान होतंय माणूस म्हणलेत, म्हणजे काय फेरीन लावली फेरीन लावली म्हणले सात दिवसात एकदम उजाळ पडतंय गोरं पान. मग म्हणलं हे बी आणून पाहिली. आणि नंतर म्हणलं आयला सात दिवसात आता गोरापान समजा झालो तर मग कसं काय पोरगी पटायची. मग जाहिरात पाहिली पुन्हा एक फॉगची, तर ही जर बघितली ना ही फॉग जर मारला ना तर काय होतं जाहिरातीत? अय दीपा काय होतं तू मग हा मग इकडून ये मा मागे अगोदर.
काय होतं? पोरगी जवळ येते, पोरगी येते.
तर जवळ बसेल आता, जवळ ह्याच्यासाठी बसेल आहे की पुन्हा मग बोलू नको. ही मी आणलाय फॉग बरं का, काय फॉगच आहे ना बरं, काय नाव नाव चुकलं असेल तर काय बघा, पण हे फॉग आपला काय स्प्रे हिला माहीत नाही. मी आतापर्यंत काल मानल्यापासून मी रात्रीभर बघतो की नेमकं गोरं कशाने व्हायचं किंवा पुरी कशा पाठवायची. म्हणजे एक तुम्हाला एक कुणी पोरगी सुद्धा नसती दिली, म्हणजे मी हाय म्हणून दिली किंवा मी हाय म्हणून माझ्यासारखी भेटली, दुसरी भेटलीच नसती मुलगी. मग मी रात्रभर विचार केला आला गोरं पडण्यासाठी काय करावं. मग क्रीम बी आणून ठेवली, मग डव साबण आणला, पण म्हणलं ह्याने काय जास्त गोरं तर होईल, पण ती जाहिरात एक पाहिली का सातच दिवसात एकदम काळ्याचा गोरं एकदम असं गोरं पान पडतंय. मग क्रीम आणली म्हणलं गोरं होणार मी. आणि मग म्हणलं ही म्हणली ना पोरगी नाही ना, अरे मग तुझ्यासारखे म्हणजे आता मी म्हणलं जाऊन द्या, ही जी फॉग आहे हे जर मारलं ना अशा लाईन लागन लाईन, त्या जाहिरातीत असं सांगितलं फॉग घेऊन जा हो आणि सेंट मारा आणि असं चला, अशा निशा पुरी पळत ती बी कोण कोण पळत आहे अशा भारी भारी कॅटरीना <laughs> करीना हा बरं का अजून दीपिका, अशा हिरोनीच पळत्यात.
आई चांगलं नाही वाटत ते.
नाही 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 अरे येडी का काय, अशा भारी भारी पळत असते ती फॉगची उगाच जाहिरात आहे काय हा.
हं.
आणि हे तुम्हाला कसं आहे, तुम्ही खेड्याच्या शेण काढू काढून गायाच्या सर्द्या झाल्या तुम्हाला, तुम्ही कसं काय पळात हा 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 सर्दीमुळे तुम्हाला वास तरी येईन का?
गायच्या सारख्या.
फॉग मारला कुणी पळन का माग? हा हे जर सेंट मारला तर इथं आपल्या इथं कुणी पळन का माग? नाही. मग हे अशा भारी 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 हिरोईन पळत असतात.
हे कोणती साबण आणली?
आणि उगा एखादी हिरोईन जर आली ना माझ्या मागं, एखादी हिरोईन मागं जर आली ना माझ्या, तर पुन्हा म्हणू नको हे चुकीचं केलं कोणी.
हिरोईन हिरोईन महागाला तुम्ही तर रातोरातच करोडपती.
हा हिरोईनच मागला जात उगाच नाही. शे शे बाई पुन्हा म्हण नको काय बरं का, हो की आणलाय मी सेंट, मारलं ना बघ चांगल्या चांगल्या हिरोईन मागं पळायच्यात. मग पुन्हा आहे ना पुन्हा म्हण नको की मग आयला कस काय दुसरी हिरोईन एखादी घरी आली तर पुन्हा पस्तवशील. पुन्हा मला म्हणते काळा आणि गोरा, अरे तुझ्यापेक्षा थोडस गोराच असेल पण थोडं थोडं.
ह्याचं नाव काय आहे? ए मी कधी काळा आणि गोरा कधी म्हणले?
मग कस काय म्हणली पोरीच तू काय म्हणली, पोरगी पोरगी तुम्हाला कोण दिली असती?
पोरीचा विषय झालता इथं.
आता कोण दिली असती माझी, का दिली नसती?
हा मग असंच म्हणलं, मग काळा गोरा म्हणलं
नाही ना, का दिली नसती मला सांग, का दिली नसती? म्हणजे काळ्यामुळे दिली नसती का माझ्याकडे पैसे नव्हते गरिबी म्हणून? आता गरिबी आणि श्रीमंती कोण बघत एवढं?
दिली असती.
हा माझा अपमान केला का नाही तो? आता बाईला उगं म्हणलं असतं, मी सांगितलं असतं की बाबा बघ मग, पण लय ॲटिट्यूड नसायला पाहिजे बरं का.
काय <laughs> काय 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 <laughs> ॲटिट्यूड
लय काय म्हणते ते ॲटिट्यूड स्वतःला काय शेण काही नाही काय ते काय असेल ते असेल. हा बरं, ती नसावा माणसाला, काय जास्त शेण नसावा, जास्त काय शेण नसावा कोणी.
काय नसावा? <laughs> काय नसावा ते शब्द काय आहे?
आ ती मला काय शब्द येतात का? मी काय एवढी इंग्लिश हाय पाय हाणतोय का?
आता म्हणलात की गेलात ते गेलतात की इंग्लिश हाणायला.
हा बरं, मग एकदा गेला गेला शब्द त्यो, तर मी काय म्हणतो तसं माणसाला गर्व नसावा लय, नाही का?
ॲटिट्यूड नसावा. हा हम्म.
हा कधी कधी असं नाही म्हणायचं की मीच लय भारी दिसते मग लय तुम्हाला कुणी भेटलंच नसतं, मी लय काळा, मी जर लय काळा लावलाय ना, मी आज क्रीमच आणली बाबा, सातच दिवसात गोरं पान, आणि सात दिवसात गोरं पान आणि पाचव्या दिवशी शेंट मारून बाहेर, शेंट मारला ना ह्यो असे लाईन लागन लाईन, हा हिरून लोकांच्या अशा तशा नाही, नाही तिकडं म्हणतोय पुन्हा बुमलू नको असं का केलं तुम्ही म्हणून, त्यामुळे नीट राहता, व्यवस्थित राहा. हा जाऊ का आता मी माझा उद्योग बघतो, नाही तर पुन्हा म्हणशील मग.
फॉग नाही ना सगळं
ते होय ना खिशात टाकून नेतो, पण हाय का हाय वाचतोय
मार नका, संपन लय मागाच आहे.
बघा बरं. मी काय करतो आज इथंच ट्राय करतो, दीपा लागते का माग बघतो.
काय नाही गरज माझं.
मारला का दीपा? वास आला का तुला?
हा हा लय लांबून लय वास येतोय.
बघ बरं. हा बघ ना आता थोडाच मारलाय पण आता बघ ना. बरं मी काय म्हणतो, आता ही शेंट मारला काय वास बीस येतो काय तुला?
काय लय वास येतोय, लय येतोय.
हा आला का? आ ती ती पुरी बिरी माग लागते, त्याचा काही परिणाम होतोय का नाही?
हा काय होतंय?
का तुला सर्दी बिर्दी झाली वास ये ना?
ती पाच वाली ना?
हे बघ ना, हा काय वास येतोय म्हणतात.
हा
हा हा बघ बघ आता घेऊन तो बघ.
पुढे तिकडचं
हा
किती लय वास येतोय.
वास, अरे वास लय येतो नाही बघ तर खरं, शर्टचा वास तर घेऊन बघ, तू म्हणली पाहिजे.
हा
हा हा
हा लय वास येतोय. आता वाटतं दिवसभर तुमच्या बरंच यावं आष्टेला.
चल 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 ना.
हा
हा कसं आहे?
काय काम नाही, मस्त खाईन पिन तिथं मस्त हॉटेलला.
हा अरे खा पी तुझ्यासाठी सगळं, काय म्हणशील ती देतो मी तुला, पण नाटकं कोण करते?
येऊ का मग?
हा ये ना ये ना. हम्म
बा बा दादू कुठे गेलाय आज?
दादू गेला बालवडीत आज, दादू यायचा दुपारून.
अंगणवाडीत.
अग आगनगाडीत नाही, अंगणवाडीत, अंगणवाडीत.
अंगणवाडीत. हम्म.
अंगणवाडी.
अंगणवाडी
हम्म. मग मी आता जाऊ का आष्टीला?
जाणार. दहा वाजले तर दहा वाजले दहा.
हा हा पूर्ण पूर्ण बांधणं मिटलेत. असा राग आलता हिचा, मला लय शब्द बोलली होती, सगळे शब्द माघारी की म्हणलं नाही तर मग मग तिला सांगितलंय मी की मग नुसतं सांगून ठेवलंय, फॉग मारायचा आणि कार्यक्रमच. मग असं लाईन लागेल लाईन, पुन्हा म्हणू नको तसं.
बघा पाच वाले वॅसलीन आहे,
हम्म.
skin protection jelly plus original.
हम्म. हम्म.
Skin protection म्हणजे म्हणजे आपल्या स्किनला प्रोटेक्शन देते नाही का ते म्हणजे.
हम्म. हा हा म्हणजे काही होऊ शकतंय असं म्हणते ते.
तर ही हे हा
उरलेलं नीट होतंय आणि गोरं पण बी होतंय, काळ्याचं गोरं बी होतंय. त्यामुळे गोऱ्या माणसाने लई नाटकं नाही करायची. दिवस सगळ्यांचे बदलत असतात.
मी लावते, काय माहित आता काय होत.
आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, उलत असतंय माणूस.
थंडी दिवस झालेले सुरू.
एवढा गोरा पण पोरगा चांगला एकदम मस्त आहे अरे, तरी बी माया माग काय बुवा नाव उठवती मला ही. आता बघा इतका मस्त दिसतोय मी मस्त पैकी, आणि मला म्हणते तुमच्याकडे कोणी बघितलं असतं.
लईच गोरे दिसतात, लय म्हणजे लईच.
हा अरे बरं आहे ना, पण बघ ना, अरे बाबा सगळेच माणूस बघ ना, तब्येत आहे मस्तपैकी, काळा सावळा आहे. उन्हात गेलो कावळा सा
कसलाय कावळा? <laughs> कावळा आहे भाई सावळा.
कावळा नाही रे, काळा सावळा कलर आहे माझा. उन्हात गेलं तरी बी लाल व्हायना, काहीच व्हायना, म्हणजे उन्हात थंडी सगळ्यात मॅच होतोय माझा चेहरा, माहिती का?
हम्म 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 सावळा.
हा त्याच्यामुळं मी एकदम भारी आहे नाही का.
हम्म
माझं स्वतःच्या मनाला मी म्हणतो भारी आहे, गरज नाही.
होय
अशा किती का पुरी पडल्या असत्या मागं, पण कसं आहे आपण कसं आहे गरीब घरचे माणसं, आपलं चार माणसात जाऊन मस्तपैकी लग्न लावून आणलं.
तुकाराम महाराज आहे.
तुकाराम महाराज म्हणजे कोणते तुकाराम महाराज?
हम्म म्हणजे तुकाराम महाराज आहे.
<laughs> मी काय म्हणतो, त्याच्यामुळे चार चौघात जाऊन लग्न लावून आणलंय ना तुला, जरा नीट राहा ना, नाटकं नको करू. अशा छप्पन पुरी आल्या असत्या माझ्याकडे बघून, पण नाही म्हणलं लग्न चार माणसात लग्न लावायचं म्हणलं. पुरींचं काय उत्फेस आलता पुरींना. हम्म लय लय नखरा नको करू. हा हा आलता ना, हा त्यामुळे नीट राहायचं, नाही लय येडवून करायचं नाही, नाही तर उद्यापासून काय.
आलता ना, आलता की. हा त्या उत्फेसात बरे मी सापडले मग.
हा तूच सापडली म्हणूनच मी म्हणतोय ना, नाही तर लगेच फॅरेन लावली सात दिवसात गोरा एकदम चेहराच गोरा झाला पाहिजे.
<laughs> काय लयच गोरे आहेत बाई.
आठव्या दिवशी लगेच फॉग आणि ओके.
बघा तुम्ही बघू शकता की किती बदल झालाय.
किती फरक आहे का?
<laughs> आणि अजून सात आठ दिवसात फेअर अँड लवली आणली आहे आणि डव डव साबण आणि वॅसलीनचं बॉडी लोशन आणलंय.
हम्म हम्म हम्म
आता कळन तुम्हाला की किती गोरे ते आठ दिवसात.
हा मग हम्म
आठ दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवीन किती गोरे झाले ते.
हम्म
आणि फेरम लवली एक आणलेली आहे, तर बघा मग आता किती गोरे
केस काही नाही, थोडे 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 केस बी पिकलेत मस्तपैकी. काळी निशा लावू का म्हणजे जेवण दिसल ना माणूस.
नाही आता ते गोरे होणार आहेत किती आठ दिवसात बघा तुम्ही. तर बघा ते आता किती गोरे होते ना. तेच म्हणते ना, आपण त्यांना म्हणत नाहीत काळे, पण ते स्वतःच म्हणतात मी आठ दिवसात आता लय गोरा होणार आहे.
हा
बघू आता किती गोरे होते ते.
नाही नाही मग तू तू किती तू किती दिवशी म्हणली मी भेटले तुम्हाला भेटलीच नसती.
<laughs>
अरे किती नाटक, अरे गोर होत असता माणूस. मग आम्ही काम काम करतोच ना लई, त्याच्यामुळे उन्हाने काळे पडलो तर.
हम्म
अरे जर असं जर घराच्या आतमध्ये बसलो असत ना असं नाही का, इतका गोर तुझ्यापेक्षा दुप्पट.
हम्म हम्म मी कुठं गोरी? मी नाही म्हणत मला मी गोरी म्हणून.
आणि अशा चांगल्या चांगल्या पुरी मागं लागल्या असत्या आणि आता तू फॉग आणला, हिरोनेच मागं पळात्या.
है ना?
उगा नाटकं नको करू. त्यामुळे आता ही शिस्तीत राहा, व्यवस्थित राहा.
हा.
आता मी काय म्हणतोय, उगा आता दुखत आहे कुठं, ही चालू आहे ती चालू आहे, अडचणी
काय नाही मग आता आष्टीला आष्टीला जपून जा.
जातो जपून नाही आता बघ मग आता मस्तपैकी जपून जातो बरं का.
काय आता ते महाग लागायचंच.
फॉग मारला हिला, मग हिला आता लय टेन्शन देणारी आपण. हं? येतोय ना, भारी येतोय ना?
लयच मस्त येतोय, लयच भारी.
हा हा, सोपं नाही काम समजायचं. हा, त्यामुळे नखरा नाही करायचा, राहायचं ते शिस्तीत राहायचं. तर चला चला, मला बी जायचं आष्टीला, बराच वेळ झालाय.
चला जाते, बाय.
आता आष्टीला जाऊन आपल्याला काम पण करायचे. एक माझ्या माझ्याने मी एक हेडो बनवला, तर लई दीपानी तिशी अडवून केलं, म्हणून तिला बी थोडंसं हाशी मजाकमध्ये एकदा नेलं, तर तिला सांगितलं. तर असंच ज्या ज्या रे तिने पण पाहिलेत, म्हणून मला तिला बी खुश करावा थोडंसं दाखवून. <laughs> मग मारलं की म्हणलं जरा चिरडन, दुसरं काही नाही. आता काय आपले लेकरं बाळं, चला आपल्याला दुकानं बिकानं बघायचे, काम धंदा, आणि त्याच्यामुळं चला आता आष्टीला जातो. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला दाखवता येईल तसंच मी फॅमिलीमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. ज्यांना ज्यांना व्हिडिओ बघायला आवडत येत आपले, तर त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन हा, आता नवीन नवीन कोणाला जर व्हिडिओ आला असला तर ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईक मारा, म्हणजे लाईक करा, म्हणजे काय होईल की आम्हाला पण चांगलं वाटतं की बाबा लाईक केल्यावर. पण जे आता पहिल्यांदा जर कधी ही व्हिडिओ बघत आहेत, पहिले सुद्धा आला आहे त्यांच्याकडे, त्यांच्यासाठी त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजे काय होईल रोजचे रोज तुम्हाला व्हिडिओ बघता येते ना आमचे फॅमिली व्हिडिओ. तर चला शेवट बाय सर्वांना. कसा व्हिडिओ वाटला, जर चांगला वाटला काही तर कमेंट करा नक्की. तर आपण जे हिरोईनचे नाव घेतले होते याचं कारण असं होतं, हिरोईनचे नाव घेणं म्हणजे कुणाचं मन दुखू नये नाही का, मन एकामेका दुखू नये म्हणून हिरोईन एकदम आपल्या एकदम हे असतात, काय म्हणतात आपण, स्टार असतात, म्हणून हिरोईनचे नाव घेतले. नाही तर हिरोईनचे नाव तरी कोण घेतंय, पण घ्यावं लागतं. व्हिडिओ व्हिडिओ बनवतो म्हणल्याच्या नंतर आपण तर मग स्टार हिरोईन याचंच नाव घेतले आपण भारी भारी, कुणाचे मन दुखायचे नको, कुणाला काही म्हणणं बी नको, त्याच्यामुळे घेतले होते, दुसरं काही नाही ह्याचा अर्थ. तर आता चाललोय मी आष्टीला. तर चल दीपा, डबा बांधलाय, जाऊ का मग मी आष्टीला?